नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार, अध्याय चौदा. पांडुरंगांनी प्रायचित्त घेतले. श्री गणेशाय नमः. ब्राह्मण गृहस्थांच्या रूपातील यजमान पांडुरंगांनी नामदेवांचे उष्टे खाल्ले म्हणून भोजनास आलेले विप्र नाराज झाले होते. या कर्मभ्रष्टांकडे जेवल्याने आपणही भ्रष्ट झालो आहोत अशी समजूत करून घेऊन या गोष्टीची कुठेही वाच्यता न करता प्रथम स्वतः प्रायश्चित्त घ्यावे आणि नंतर यजमानांनाच वाळीत टाकावे असा विचार करून ते सर्वजण तेथून लगबगीने जाऊ लागले. तेव्हा पांडुरंगांनी त्यांना थांबवले व म्हणाले, तुम्ही असे का निघालात? तुमच्या मनात काही शंका निर्माण झाली आहे का? तसे असल्यास मला सांगा. त्यानंतर त्यांनी त्या सर्वांना नाना प्रकारची रत्ने, हिरे व सुवर्ण दक्षिणा दिली आणि यांच्यावर तुमची कृपा असू द्या असे म्हणून नामदेवांना त्यांच्या चरणांवर घातले. त्यावेळी ते ब्राह्मण म्हणाले, तुम्ही दोघे भिन्न जातीचे आहात हे माहीत असूनही तुम्ही यांना पंगतीत घेऊन जेवलात, यांचे उष्टे खाल्लेत. अशा प्रकारे स्वधर्म आचरण सोडून कोणताही भेदभाव न ठेवता अन्य व्यवहार करणे हे धर्माविरुद्धचे आचरण नव्हे काय? तुमच्या अशा वागण्याने तुमच्या अंतरीचा भावच लक्षात येत नाही. तुम्ही इतरांनाही आपल्यासारखेच समजता काय? तुम्ही आपले स्वहित पाहून पापपुण्याचा विचार करून आणि वेदवचन व शास्त्र यांना धरून वागायला हवे होते असे आमचे स्पष्ट मत आहे. यावर पांडुरंग म्हणाले, विप्रहो, मी नामदेवांसह जेवलो याचे वैषम्य वाटून तुम्ही मला दोष देत आहात, पण मला मात्र त्यात दोष दिसत नाही, कारण सर्वत्र व्यापक निरंजन चैतन्यच चालक आहे. तेथे हा वंद्य हा निंद्य असे कोणाला म्हणणार? नामदेवांचा देहही पंचमहाभूतांचा बनलेला आहे. त्यांना हीन ठरवताना तुम्ही नेमका कोणाला दोष देता? आकाशाला, तेजाला, वायूला, पृथ्वीला की जलाला?
सर्वत्र एकच ब्रह्म व्याप्त आहे हे तुम्ही कसे विसरता? तुम्ही वेदवक्ते ब्राह्मण, पण तुमच्यात ब्रह्मनिष्ठेचे लक्षण दिसत नाही. या भेदभ्रमामुळेच तुमचा संदेह वाढला आहे. नामदेवांनी तुम्हाला समाराधनेसाठी बोलावले तेव्हा यांचे अन्न आपण कसे घ्यावे हा प्रश्न तुम्हाला का पडला नाही? तसेच त्यावेळी मी अकर्ता आहे आणि नामदेवांच्या योगाने मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली आहे असे मी तुम्हा सर्वांना म्हणालो होतो. त्या माझ्या बोलण्याचा तुम्हाला अर्थच कळला नाही असे मला स्पष्ट दिसून येत आहे. वास्तविक तुम्ही भोजन केल्यावर उरलेले अन्न आम्ही प्रसाद म्हणून घेतले. याला धर्मशास्त्रात काय प्रायश्चित्त आहे? मला हरिदासांची धूळ वंद्य आहे आणि तुमचे चरणतीर्थ सेवन करून मी पावन होतो, हेच एक सत्य आहे. त्यामुळे व्रतादिक सर्व साधने मला व्यर्थ वाटतात. माझ्यावर प्रेम करणारे मग ते कोणीही असोत, ते सर्व मला प्रिय असतात. मी त्यांच्यावरून जीव ओवाळून टाकतो, त्यांची पूजा करतो, त्यांच्यासाठी वेडा होतो, त्यांचे हीन कामही मी करतो आणि त्यांचे उच्छिष्टही खातो. हे नामदेव त्या सद्भक्तांपैकीच एक आहेत. हे ऐकून विप्र म्हणाले, देवा, तुम्ही गृहस्थाचे रूप घेतले आहे हे आम्हाला माहीत आहे. आता तुम्हीच वेदविहित आचरण केले नाहीत व स्वधर्म पाळला नाहीत तर लोकही तसेच वागतील. मग कर्ममार्ग आणि आचारधर्म यांचा लोप होणारच. तेव्हा पांडुरंगांनी त्यांना प्रायश्चित्त विचारले. यावर ते विप्र म्हणाले, तुम्ही चंद्रभागेत स्नान करून विप्रांना सुवर्णदान द्या व पुण्याह वाचन करा. त्यानंतर क्षेत्र प्रदक्षिणा करा. म्हणजे नामदेवांचे उष्टे खाल्ल्याने तुमच्याकडून घडलेल्या दोषांचे क्षालन होऊन तुमचा कुळ निर्दोष होईल. मग विप्रवृंदांचे म्हणणे मान्य करून पांडुरंग म्हणाले, तुमची आज्ञा मला प्रमाण आहे, पण माझ्या लाडक्या नामदेवांचा तुम्ही सांभाळ कराल असे मला वचन द्या.
आता स्नानाबद्दल बोलायचे तर पुराण, हरिकीर्तन श्रवण, निधिध्यास, आत्मसाक्षात्कार, अंतर्बाह्य शुचिर्भूतता, इंद्रिय स्वाधीनता, वासनादमन, सर्वानुभूती करुणा ही सर्व स्नानेच होत. जलस्नान हे एक लौकिक स्नान होय. त्याने कामक्रोधादी दोषांचे क्षालन होत नाही. त्या दोषांचे संतसंग, विवेक आणि वैराग्याने चित्तशुद्धी करूनच क्षालन करावे लागते. अनंत जन्मांचे पाप नष्ट करणारे तेच एक श्रेष्ठ प्रायश्चित्त आहे. बरे, ते असो. माझ्या दृष्टीने नामदेव निष्कलंक आहेत. हे जरी खरे असले तरी मी तुमच्या सांगण्यानुसारच वागणार आहे आणि तुम्हीही माझ्या बोलण्यावर विचार करून त्याप्रमाणे स्नान केलेत तर बरे होईल. त्यानंतर पांडुरंगांनी नामदेव व इतर संतांसमवेत चंद्रभागेवर जाऊन ब्राह्मणांच्या सांगण्यानुसार स्नानादी सर्व विधी यथासांग पूर्ण केली. त्यांना दाने दिली व सर्वांचा निरोप घेऊन ते पुन्हा देवळात आले. तेथे सर्व भक्तांसमवेत सुखाने भोजन केले. त्यांची आज्ञा घेऊन सर्व वैष्णव आपापल्या स्थानी गेले. अशा प्रकारे समाराधनेची सांगता झाल्यावर भक्तवत्सल पांडुरंग निज मंदिरात पलंगावर विश्रांती घेऊ लागले. काही वेळाने महामुनी नारद वीणेचा झंकार करीत पांडुरंगांच्या भेटीस आले. प्रभूंनी स्वतःच्या गळ्यातील चाफ्याची व तुळशीची माळ देऊन त्यांना प्रेमाने निरोप दिला. इकडे राधाजींनी रुक्मिणींना विचारले, काय हो, आजच असा काय दोष घडला की श्रीहरींनी नामदेवांसाठी प्रायश्चित्त घेतले? यावर रुक्मिणी माता म्हणाल्या, चक्रपाणी भक्तवेडे आहेत. ते आपल्या भक्तांवर नितांत प्रेम करतात, त्यांचा सांभाळ करतात, त्यांचे रक्षण करतात. नामदेव हे त्यांचे अनंत जन्मीचे अनन्य भक्त असल्यामुळे त्यांनी ही लीला त्यांच्यासाठीच केली आहे. तिकडे पांडुरंगांना भेटून नारद सत्यभामेकडे गेले.
त्यांनी त्यांचे यथोचित स्वागत केले आणि विचारले, मुनिवर्य, नामदेवांचे आमच्या स्वामींवर असे कोणते ऋण होते म्हणून त्यांनी त्यांचे कौतुक पुरवले? ते म्हणाले, त्यांचे प्रभूंवरील निस्सीम प्रेम आहे. त्या प्रेमापोटीच पांडुरंग भक्तांचे कौतुक करतात, त्यांचा कैवार घेतात. ते भक्तांसाठीच सगुण होतात आणि त्यांच्या रक्षणासाठीच अवतार घेतात. नारद निघून गेल्यावर रुक्मिणींनी पांडुरंगांना विचारले, नाथ, तुम्हाला सर्वात जास्त काय आवडते? तेव्हा पांडुरंगांनी उत्तर दिले, नामदेवांसारखे भाविक असे भक्तच मला अधिक प्रिय आहेत. ते माझ्या सुखाचा ठेवा आहेत. तेच माझे यश, तेच माझी कीर्ती आणि तेच माझे सर्वस्व आहेत. त्यांना सोडून मला कुठेही जावे असे वाटत नाही. मी त्यांच्याच सहवासात रमतो. अध्याय चौदावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.